सोनिया गेली ज्ञान अज्ञान चांदनिया, जो सुदीन करी ज्ञानिया स्वबोधाचा, जेणे मिळतीये सवळे, लावून आत्मज्ञानाचे डोळे. अवघड कथा आहे, कळणं अवघड आहे. ज्ञानेश्वरी फार चांगली आहे, गोड आहे, भेटात व्हायला पाहिजे होते ज्ञानेश्वरी, नाही झाली, नाही होऊ शकली. समाज नाही, माणसं नाही येत, परमार्थाचे माणसं नाही येत, आम्हाला काही करता आलं नाही आहे. भटकण्या आत्माचं आयुष्य गेलं. जे काय ज्ञानेश्वरी अमुक ढमुक थोडंफार होतं काही, समाजाच्या सेवेला अर्पण करायला पाहिजे होतं. समाजच तसा नाही, मला योग आला नाही. आता जे घडायचं ते घडलं, व्हायचं ते झालं, घडायचं ते घडलं. <laughs> आता आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आदर होतो तुमचे गावे, आता कृपा असो द्यावे, आता कृपा असो द्यावे. आता कैचे येणे जाणे, सहज पुंतले बोलणे, सहज पुंतले बोलणे. राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला. तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आजवर होतो तुमचे गावे, आता कृपा आतो द्यावे, आता कृपा तो द्यावे. महात्मा काय करतो? जग चले उस घाट कोण जाय, नहीं समझत फिर फिर गोते खाय. <laughs> तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, गेले विसरून खऱ्या देवा. संसारी लोक आंधळे आहेत, परमार्थ करणारे तुमच्यातलेच आहेत म्हणून तुमच्यासारखेच आंधळे समजा. दगडापेक्षा वीट मऊ, संसारीपेक्षा बरे आहेत. महात्मा काही एक वेगळा आहे. संसारी असावे असूनी नसावे, संसारी असावे असूनी नसावे, कीर्तन करावे वेळोवेळा. कीर्तन उस वस्ताद की याद कर, जेणे हे विश्व निर्मिले. महर्षी देवा ते साधेले, 21 स्वर्गाते धरिये. दत्ता मात्रे अभूत सर्व दातार, सर्व दातार. सद्गुरू योगीराज श्री गंगागिरीजी महाराज त्यांची इथलची शिष्य मंडळी सरला बेटाची सेवा करणारी, बहुतेक ही मंडळी चांगली भेटली तुम्हाला. बेटाच्या मंडळीकडून तुम्हाला चांगला परमार्थ भेटलेला, भले तुम्ही माना न माना, तुमच्या मानण्याशी, चांगलं म्हणण्याशी, भलं म्हणण्याशी, तुम्ही आमचे गुण गाण्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही, घेणं नाही, जरूर नाही, संबंध नाही. तुम्हाला कथा कीर्तन फार चांगले भेटले ते ऐकायला. पंढरी आळंदीला चांगल्या ठिकाणी जो एक परमार्थ असेल तो परमार्थ या भागात तुम्हा सर्वांना ऐकायला मिळालेला आहे. आम्हाला मोठं महत्व दिलं काय तुम्ही, न दिलं काय, आम्हाला महत्व देण्यासारखे शास्त्री विद्वान पंडित नाहीये आम्ही, आणि कोणाच्या महत्व देण्याला हापापलेले नाहीये आम्ही. आम्हाला एक प्रसंग आला, आम्ही सेवा केली, आम्ही सुजलेले नाहीयेत, हापापलेले नाहीयेत कशालाच. भले तुम्ही कसे असा, कसे असा म्हणजे आता हा मारुतीराव हे गाव आहे, मारुतीराव आमच्या बेटात वागलेला माणूस आहे. माझी मारायची अवस्था आहे, कीर्तन ऐकून घेता तुम्ही उभं राहता. मारुतीराव काय आणि गाव काय, काय रीतीचं गाव आहे. आम्ही तर फार शुद्ध परमार्थ केलेला आहे.
फार शुद्ध परमार्थ आमच्या सगळ्याच लोकांनी बेटाच्या गादीवर जे आले. आज ते आर्य माणी साहेब आमदार यांनी कामं चालवलेले हे इथे बेटात. आम्ही तुमच्याकडे एक पै मागितले, यांचे मंदिर तयार आहेत. बेटामध्ये गंगागिरी महाराजांची मूर्ती आली, संगमरवरी मूर्ती बेटात आली. राम लक्ष्मण सीता आणि मारुती, बसका मारुती बेटात आले. हे पंढरपूरला मठ बांधलाय, दिले हो तुम्ही वर्गणी. हे कापूस वाडगाव आहे, गंगागिरी महाराजांचं मातोश्रीचं त्यांचं गाव आहे. पंढरपूरला मठ बांधला, 1 कोटी रुपयाचा असेल. आलो तुमच्या गावाला, केल्या वर्गणी. कसे तुम्ही आम्हाला कीर्तन करू करू मारता हो? अहो काय तुम्हाला जाणीव आहे आमची? कोण गाव कापूस वाढता? काय माणसं आहेत तुम्ही राजा? <laughs> तुम्हाला दीडकी दमडी मागितलेली नाहीये. कोट किमतीचा पंढरपूरला मठ झाला असेल, एक दीडकी दमडी मागितलेली नाही महाराज. काल माणूस येतो राजा, झोपडी ठोकतो की मठ मंदिर होऊन जातात. नुसते महाराजा नुसता सुळसुळाट, परमार्थाचे बोंब. वेषांतरानं फक्त दुनियेचा पैसा लुटतात. कोणता उद्धाराचा परमार्थ आहे? ह्या गंगागिरी महाराजांच्या ह्या मंडळीने तुमच्या उद्धाराकरता मर मर मरे तो प्रयत्न केला, तुम्हाला जाणीव नाहीये. आणि बेट आमचं बेट आमचं म्हणून ते बेटाला तर ट्रस्टी आहेत म्हणा, बेटाला पंढरीला चौकडे ट्रस्टी आहेत. आळंदीचे जमीन भांडून आळंदीचं कूळ काढलंय, 1 गुंठा 1 एकर 4 गुंठे जमीन आहे आळंदीची, ती कमीत कमी कोटीच्या वर जमीन आहे. तुम्हाला एक पैसे कधी आम्ही वर्गणी मागितलेली नाही, ती त्याला भांडलोय मी 12 वर्ष, काय लागलं नसेल हो. त्या जमिनीचं मुंबईला भांडण, जिल्हा पुणे म्हणून पुण्याला भांडण, खेड तालुका म्हणून खेडला भांडण. काय राजा बोलव तुम्हाला, काय माणसं आहे तुम्ही? आम्ही मूर्ख आहे का तुम्हाला काय दोष द्यावा? आम्ही मूर्ख, तुम्हाला दोष द्यायचं काही कारण नाही, पण आम्ही मूर्ख नाही का? आम्ही गंगागिरी महाराजांची सेवा केली. विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिक हो हो अहो मर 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 मेलो आम्ही, आता मरायला लागलो तरी तुम्ही कीर्तनच करून घेताय. माणसं तरी तुम्ही कोणत्या देशातले? तुमच्याजवळ माणूस की आहे का? कोणत्या देशातल्या माणसं आहेत? कोणत्या देशात मला माहित आहे का? आता तुकाराम महाराजांना विचारलं तुम्ही कोणत्या देशात, तर ते सांगतात बा दुरून आलो मी गा, दुःख झाले दारुण. दुरून आलो मी गा, दुःख झाले दारुण. यावया यथवरे होते ते कारण. दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शन. विनावे तो तुका संता दोने करा जोडून. विनावे तो तुका संता दोने करा जोडून. जाते हो दान करा, जाते पंढरपुरा, जाते हो दान करा, जाते पंढरपुरा. आम्ही फार वेळा सांगितलं, जातो पंढरपुरा म्हणू नका. जातो म्हणजे मी जातो पंढरपूरला, तुम्ही मला दान करा. म्हणजे पंढरपूरला निघाले म्हणजे लोकांचे पैसे लुबाडीत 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 जाईल. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, तुम्ही दान करा मी पंढरपूरला जातो ना, मग करा ना दान. <laughs> पैशाचं दान संत मागत नसतात. संत भिकारी नाहीये, तुम्ही मोठे दाते आहेत. संसारी माणूस संताचा दाता होऊ शकतो का? संत भिकारी म्हणावं लागेल जर संसारी दाता असेल तर. संत भिकारी नाहीये, संसारी दाता नाहीये.
अन्न दिलं म्हणजे अन्नदाता झाला. संत हे प्राणदाते, जीवदाते, मोक्षदाते आहेत. जीव देणारे आहेत, प्राण देणारे आहेत. डॉक्टर साहेब तुमच्याकडून प्राण वाचला, डॉक्टरनं प्राण वाचवला, प्राण जाते. संकट आलं होतो पण आमचा जीव वाचवला. संकटातून जीव वाचतात, जीव जाते, प्राण जाते, अन्न जाते. हे वैजापूरला कोणी अन्न जाते? अन्नाचा द्यायचा घ्यायचा प्रश्न नाही, पण अन्न जाते, या अन्न जाते, जेवायला या, जेवायला या. अन्नदात्याला जेवायला या म्हणालो. अन्नदाता असेल, जीवदाते असतील, प्राणदाते असतील, मोक्ष दाते. संत हे मोक्ष देणार, मोक्षापेक्षा देवाची भेट घालून देणार आहेत. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव. निवारून भवर जाळे अवघा निरसेला देव. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव.